अनेक मुद्दे मला या ठिकाणी दिले विशेषतः तुमच्या गटामधील काय कामं झाली पाहिजे तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं की तुम्ही मला जसं खासदार बनवलं आणि मी जाहीर त्या सगळीकडं सांगतो सगळ्यात जास्त ताकद कोणी दिली असेल मला खासदार उभं राहायची आणि बंड करायची तर ती केवळ आणि केवळ करमाळा तालुक्याने मला दिली इथल्या तरुण पिढी दिली इथल्या ज्येष्ठांनी दिली जे साठी जेवटचे ज्येष्ठ आहेत आणि सगळे पंचवीसचे आतले तरुण आहेत ती दमज देतो त्या गावात उभाच राहायला लागतंय तुमच्यासाठी उभं राहिले नाही तुमच्या घरासाठी नाही आमच्यासाठी उभं राहायचंय या पद्धतीनं मला या करमाळा तालुक्यानं अधिकारवानीने सांगितलं त्यांनी सांगितलं तुमच्या घराण्यासाठी अजिबात उभं राहणार आमच्यासाठी उभं राहायचं म्हणजे एवढा स्वाभिमानी जिल्हा आहे आपला आणि तो स्वाभिमान आपल्या जिल्ह्याने तीन इलेक्शनला दाखवून दिलाय आजपर्यंत लोकसभेला बी दाखवला विधानसभेला बी पण दाखवला आणि नगरपालिका इलेक्शनला पण दाखवलेलं आहे कोणासमोर झुकत नाही सोलापूर जिल्हा राज्याचा आणि देशाचा निकाल एका बाजूला असतो आणि आपल्या जिल्ह्याचा निकाल एका बाजूला असतो एवढी स्वाभिमानी जनता आहे आणि मला गर्व आहे की त्यांच्या मतावर या स्वाभिमानी जनतेच्या मतावर मी निवडून आलेली आहे आणि मी त्यांची सेवा करण्यासाठी कितीही कष्ट भोगायची वेळ आली तर ती माझी तयारी आणि ती मी भोगण्याची तयारी आयुष्यभर ठेवलेली तुम्ही जबाबदारी टाकायची आणि ती मी पूर्ण करायची हा शब्द माझा तुम्हाला सगळ्यांना महानगरपालिका इलेक्शन सुरू व्हायच्या आधी मी आपल्या राज्याच्या उद्योग मंत्र्यांना भेटलो उदय सामंत साहेबांना आणि त्यांना पत्र लिहिलेलं आहे की आपल्या कर्मा एम आयडी बैठक लवकरात लवकर लावा आणि त्याची समस्या सोडवा आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की नगरपालिका झेंडपी इलेक्शन झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात करमाळ्या बाबतीची बैठक लावली जाईल आणि तिथे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं कुकडीचा विषय काढला कोणतं बोल बोललं असं तुम्ही बोलला आहे तर काल कोणी प्रयोग मध्ये भाषण केली कुकडी निसर्गाच्या कृपेने हवे शंभर टक्के भरले कॅनॉलने कधीच भरत नाही ते वरण आलेले पाण्याची महागीर तलाव कुकडीच्या तरी वरलाय का नाही भरला आधी त्यात पाणी आणा ना तुमचं एक वर्ष झालं सरकार आहे महागीर तलाव व्हा ते कुकडीचे ते जेवढे कॅनॉल आहे त्याचं तेल पर्यंत पाणी पोचवायचं काम करा तुम्ही पालक या जिल्ह्याचे ते पालकत्व इमानदारांनी स्वीकारा इमानदारांनी लोकांपर्यंत पोहोचवा गेल्या एक वर्षामध्ये पत्रकार बांधवांना विनंती सर्च करून बघा पंतप्रधान सडक योजनेत एक रुपयाच नवीन काम गेल्या आर्थिक वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यात ले। आलं घरकुल आली त्या घरकुलाचे हप्ते पहिलाच हप्ता मिळाला त्याच्या पुढचा हप्ता आजपर्यंत मिळालेला नाही पाणी पुरवठा योजना तरुण पिढी रेडिओ ऐकत नसेल सकाळचा तर वयस्कर मंडळी सकाळचा रेडिओ ऐकत असतील सकाळच्या बातम्या आवर्जून ऐकत असतील ती एक जाहिरात लागते हर घर नल हर घर पाणी जिल्ह्यातल्या नव्वद टक्के पाणी पुरवठा योजना हाय अशा बंद पडलेले निधी आजपर्यंत आल्या जिल्हा परिषदेत कोणाचीच सत्ता नाही सत्ता कोण चालवत होत संबंधित मंत्री आणि अधिकारी काल दोन दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात नुसता कोशनाचा पाऊस आमचा माणूस निवडून द्या वीस कोटी देतो पंचवीस कोटी देतो मग तुमची माणसं प्रत्येक गावात नव्हती काय आजपर्यंत मग त्यांच्या सांगण्यावरून आजपर्यंत रायगावचा रस्ता का केला गेला नाही हा प्रश्न जनतेने मनात घेतला पाहिजे विचारात घेतला पाहिजे म्हणजे इलेक्शन आलं की मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम या लोकांनी या मंडळीने केलेलं आहे तर त्यांना माहीत नाही सोलापूर जिल्ह्यातील जनता कोणाच्या धमकीला घाबरत नाही इथले नेते मंडळी सुद्धा घाबरत नाही आणि घाबरणारही नाही आणि संतोष वारे आणि त्यांच्या सुविधा पत्नींबरोबर बोलायचं जर झालं त्यांच्यावरती मागे जिल्हा परिषद काम केले मी जोडून पाहिलेलं आहे आणि पळणारा कार्यकर्ता कष्ट करणारा कार्यकर्ताय मी जवळून पाहिलेला आहे मला थोडं खटकलं तुमचं भाषण तुम्ही एक उदाहरण दिलं शिर्या कुकड संतोष वारे तुम्ही शरदचंद्रजी पवार आणि विजय सिंह मोहिते पाटील यांचा मावळा आहे शिरेन पोकड नाही अजिबात घाबरायच नाही आणि इथल्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लावायला कोणी मला फोन लावायला फक्त गुप्त कार्यक्रम अजिबात चिंता करायची नाही ही लढाई धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य कुटुंबातली तुम्ही उमेदवार मंडळी आणि जनता असे आणि आमच्या आजोबांनी एक शिकवण दिलेली जीव म्हणा अशेपर्यंत ते सेवा करा आणि जीव वाळून टाकणाऱ्या कार्यकर्त्यांवरती इमानदारीने साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर त्याच पद्धतीने आम्ही राहायचं ही आमच्या कुटुंबाची शिकवण आहे त्यामुळे तुम्ही चिंता करायची नाही तुमच्या खांद्याला खांदा लावून मी काम करीन आणि या मतदारसंघातली कामं कशी होत नाहीत आणि कसा निधी आणता येतोय या दृष्टिकोनातून माझी साथ जे जे क्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्यांना माझी साथ असेल त्यामुळे बिंदास्तपणाने तुम्ही काम करा लढा आणि मला एक आनंद झालेला आहे की तुम्ही इलेक्शनला उभं राहिलेलं आहे सुरुवातीलाच बोलणार होतो मी जे ही गर्दी दिसती ही तुमचा विजय झालेला आहे सगळ्यांना सांगायची सुद्धा गरज नाही आजच निकाल लागलेला आहे नऊ तारखेची पिटी आजच फुटलेली आहे इथं ते पाऊसच पडणार आहे त्या दिवशी या वर्षी जसा पाऊस पडला तसाच पाऊस पडणार